आपल्या भगिनींना अशा पद्धतीने फसवायचं आणि अशा पद्धतीचं त्यांचं आयुष्य संपवायचं. पण त्यांचे कोणी भडवे अगर या गर्दीमध्ये उभे असतील तर त्यांनी हेही लक्षात ठेवावं की हा विषय इथपर्यंत संपणार नाही. हा विषय इथपर्यंत संपणार नाही. तुमको चुन चुन के मारेंगे. तेव्हा कोण येणार नाही, तेव्हा कोण येणार नाही मस्जिदीतून तुम्हाला लोकांना वाचवण्यासाठी.
त्यांना जागाच नाही दिली पाहिजे.
म्हणून ही जी काय हिंमत,
त्यांच्या मस्जिद तोडा, मस्जिद.
ही जी काय हिंमत जी दाखवली आहे, आमच्या हिंदू समाजाला जे आव्हान देण्याचा जो प्रयत्न केलाय, यापुढे ह्याचा बदला आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ. हा शब्द ह्या तुम्हाला प्रत्येकाला मी देऊन जातोय. मी तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय, तिच्या आई वडिलांना पण शब्द दिलाय की तुम्ही चिंता करू नका, की जसे माझ्या या बहिणीचे व्हिडिओ आणि फोटो सगळीकडे फिरतायत ना, तसे ते भडव्याचे पण फोटो आम्ही तुमच्या समोर व्हिडिओ आणू. आपल्याला किती वाटलं का हे, आपल्याला किती वाटलं तर हे आपलं तरी आपलं हे जिहादी आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान मानत नाही. ते शरिया कायदाच मानतात. आणि त्यांच्या कुराणमध्ये महिलेचं काय महत्व आहे जरा पानं फिरकून बघा आणि मग बघा हे लोकांची ही नाटकं का चालली आहेत. मी उलवावासियांचा खरा मनापासून अभिनंदन करेन. निर्णय घेतलाय त्या लोकांनी की नाही व्यवहार करायचा या जिहादांबरोबर. मी तसंच माझ्या उरणवासियांना पण सांगेन, बस करा आता यांच्यावर व्यवहार. हे लोकांना जोपर्यंत तुम्ही भीक मागायला लावत नाही ना, तोपर्यंत यांची ही नाटकं बंद होणार नाही, लक्षात ठेवा.